नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, तुम्ही जर एल पी जी गॅस वापरत असाल, त्यामुळे तुमचं गॅसचं कनेक्शन एच पीचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवला आहे मित्रांनो. मित्रांनो, दर वर्षाला एच पी गॅसमध्ये e KYC करावंच लागतं. जिथे तुमचं गॅस कनेक्शन आहे तिथे तुम्हाला e KYC करणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला कुठे न जाता घर बसल्या मोबाईलमधून e KYC करायचं असेल तर कसं करायचं हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. मित्रांनो, e KYC कसं करायचं मोबाईलद्वारे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे पूर्ण प्रोसेस. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ स्किप करून बघत असाल तर तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजणार नाही. तर बघूयात कसं आपण e KYC करू शकतो मोबाईलद्वारे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पण तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा, कारण की असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. काही वेळ न वाया घालता माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. तुम्हाला मी आपल्या मोबाईलवरती या तुम्ही प्ले स्टोअरला ओपन करा. त्यानंतर इथे सर्चला ऑप्शनवरती क्लिक करून HP Gas म्हणून सर्च करायचं आहे. एच पी त्यानंतर अशा प्रकारचा एक ॲप्लिकेशन दिसेल. या ॲप्लिकेशनला तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पहिलं इन्स्टॉल करून घ्या. जर तुमचं इंडियन गॅस असेल तर हे बघा, हे इंडियन गॅस सर्च करून याचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. इंडियन गॅससाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बनवेन इंडियन गॅसमध्ये e KYC कसं करायचं ते. तर चला आता पहिलं एच पी गॅसचं आपण इन्स्ट बघूया e KYC करायचं ते. तर इथे बघा, इन्स्टॉल करून झाल्यानंतर आपण ओपन म्हणून ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला अलाव करून इकडे यायचं आहे, अलाव अलाव करून. त्यानंतर इथे बघा रजिस्टरचं ऑप्शन असेल. लॉग इन करायच्या आधी तर तुम्हाला पहिलं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे बघा असा येईल ऑप् इंटरफेस दिसेल. इथे विचारलं जाईल की तुम्ही एच पी गॅसचा कस्टमर आहात का, तर तुम्हाला इथे येसवाल्या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. नंतर सबमिटवाल्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर जसं तुम्ही क्लिक करता त्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर मागतील. तुम्ही तुमच्या एल पी जी गॅसमध्ये जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे तो तुम्ही इथे एंटर करा, नंबर टाका. तोच रजिस्टर्ड असेल मोबाईल नंबर तोच नंबर टाका, ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही तुमचा गॅस बुकिंग करता तो नंबर. इथे बघा, इथे मोबाईल नंबर मी टाकलेला आहे. त्यानंतर इथे बघा खाली जो इथे ऑप्शन दिसतोय सबमिटचा, इथे जो सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल O T P. O T P विचारला जाईल. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, त्या ओ टी पीला इथे फिल करायचं आहे. तर चला आपण इथे ओ टी पीला फिल करतो. ओ टी पीला फिल केल्यावरती ते या इथे क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यावरती बघा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, इथे फक्त रजिस्टर्ड न्यू युजर, तर तुम्ही इथे तुम्ही टायटल इथे टायटल टाकायचं आहे, नाव टाकायचं आहे. ऑटोमॅटिक पण येऊ शकतं मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल तर. तर तिथे तुम्ही बघून घ्या, फर्स्ट नेम आणि लास्ट नेम ते टाकायचं आहे. नंतर जिथे स्टार लागलेला आहे ज्या ऑप्शनवरती ते फिलअप करणं गरजेचं आहे. डेट ऑफ बर्थ पण फिल करायचं आहे. नंतर इथे तुमचा पिनकोड सिलेक्ट करायचा आहे, जो पण काही तुमचा पिनकोड आहे तो. इथे ईमेल I D भरायचा असेल, नाही भरायचा काय गरज नाही. इथे एक टिक करायचं आहे. नंतर इथे सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा, इथे एक बघू शकता, you have successfully registered with H P pay. इथे तुम्ही बघू शकता इथे सक्सेसफुली रजिस्टर्ड झालेला आहे. अब आता तुम्ही इथे ओकेवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता तुम्ही इथे तुम्हाला पिन विचारते बनवण्यासाठी, तर तुम्ही इथे पिन स्वतःचा आपल्या आवडीचा लक्षात राहील तसा पिन तुम्ही बनवा. नंतर सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. चार अंकी तुम्ही आज कोणताही पिन बनवू शकता. एम पिन क्रिएट सक्सेसफुली झालेला आहे. ओकेवाल्या बटनवर क्लिक करा. तुमचं आता रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. तुम्ही बनवलेला चार अंकी एम पिन नंबर तुम्ही इथे टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. एम पिन इथे एंटर केल्यानंतर बघा इथे बघू शकता ओपन होईल डॅशबोर्ड एच पीचा तुमचा. इथे बघा वरती नाव पण दिसेल. इथे तुम्हाला करायचं काय आहे, इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, हे बघा इथे एल पी जीचं, तुम्हाला तिथे इथे के वाय सी करायचं आहे तुमच्या मोबाईलवरनं. तुम्हाला इथे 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 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे क्लिक कराल त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघायला भेटेल ई के वाय सीचं ऑप्शन. सिंपल आहे एकदम. इथे e KYC कधी नाही केलं असेल तर तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवरनं e KYC करू शकता. अजून काही करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथे बघा के वाय सी झालं आहे की नाही ते मी तुम्हाला दाखवतो. पहिले चेक करूया आपण. आता जर तुम्ही एजन्सीला जाऊन नाही केलं असेल तर तुम्ही इथे मोबाईलमधनं पहिलं चेक करा.
ते बघा तु आपण चेक करूया. आता पहिलं आपलं या ऑप्शनला क्लिक करा. त्याच्यानंतर इथे बघा तुम्ही बघू शकता ई के वाय सी स्टेटसमध्ये पेंडिंग दाखवत आहे, K Y C status upload दाखवत आहे. म्हणजे ज जेव्हा तुम्ही कनेक्शन घेतलं असेल तेव्हा कंप्लीट आहे के वाय सी आणि e के वाय सी आहे ते इथे दाखवलं आहे की पेंडिंग आहे म्हणून, तिथे स्टेटस पेंडिंग आहे म्हणून दाखवत आहे. तुमचं ई के वाय सी झालेलं नाही आहे. ते your e K Y C pending इथे तुम्हाला अपलोड करून आता दाखवतो कसं करू शकतो ते. ते बॅक येऊया. इथे बघा एल पी जीवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर हे बघा असा इंटरफेस येईल. इथे ई के वाय सीवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर बघा इथे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता in order to you e K Y C please download Aadhaar face R D. म्हणजे तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आधार फेस आर डी सर्व्हिसचं. इथे तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिले ओकेच्या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे ऑटोमॅटिक डायरेक्टली घेऊन जाईल प्ले स्टोअरवर. इथे हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायला तुम्हाला समोर दिसते, इथे तुम्ही डाउनलोड करून घ्या. हे तसं फेस आर डी तुम्ही डाउनलोड करून घेशाल. अशा प्रकारे डाउनलोड करून घ्या. ओपन करण्याचं ऑप्शन येणार नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो मी कशी करायची ती. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही आपल्या पहिलीच्या ॲप्लिकेशनवर या जिथे आपण हा गेलेलो. इथे बघा परत परत ई के वाय सीच्या ऑप्शनला इथे क्लिक करा. जसं तुम्ही क्लिक करशाल, क्लिक केल्यानंतर इथे बघा इथे आलेलं आहे I accept करायचं आहे टर्म अँड कंडिशनला. इथे बघा टिक केल्यानंतर कॅप्चर फेस या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे सांगितलं आहे की ती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे पहिलं कॅप्चर फेसवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फेस दाखवायचा आहे तुम्हाला मोबाईल समोर ठेवून लाईट लाईट लावून प्रकाशामध्ये. तर अशा प्रकारे तुमचं e K Y C complete होईल. तुम्हाला काय करायचं आहे, कॅप्चरवाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघा अशा प्रकारचं एक अलाव करत जावा तुम्ही, अलाव म्हणून अशा प्रकारचं अलाव करून काही मिनिटातच तुम्ही बघू शकता एक स्टेप फाय बघा इथे दाखवतं आहे स्टेप फाय म्हणून. काही थोडा सेकंड वेट करा तुम्ही. इथे बघा स्टेप फायपर्यंत तुम्हाला काही सूचना दिल्या आहेत त्या बघा कशा प्रकारे तुम्ही इथे ई के वाय सी करू शकता ते बघा एक दोन तीन चार तुम्ही कसं कसं ब्लिंक करायचं इथे डोळ्यांना. इथे या सूचना काय आहेत ते बघा, ते तुम्हाला दाखवलं आहे. ते पहिल्या दिलं आहे की तुम्ही मोबाईल फोन तुमच्या समोर धरा आणि सेकंडवाला बघा दिले आणि ते पण धरा कसं लाईटमध्ये पूर्ण प्रकाशामध्ये. आणि नंतर तुम्ही तुमचा फेस स्कॅन करा. स्कॅन करत असताना तुमचे डोळे तुम्ही दोन वेळा असे मिस उघडझाप करा, त्यामुळे पूर्णपणे व्यवस्थितपणे तुमचा फेस स्कॅन होईल. आणि ह्या ज्या इथे बॉक्स आहे त्या बॉक्सला टिक करा, प्रोसीडच्या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचं तुम्ही बघू शकता. तेव्हाच तुम्ही हे बघा अशा प्रकारे ब्लिंक करू शकता. ब्लिंक केल्यानंतर तुमचा फेस स्कॅन होईल. तसं बघा ब्लिंक, हा बघा अशा प्रकारे ब्लिंक केल्यानंतर माझं फेस स्कॅन झालेलं आहे. ई के वाय सी माझा कंप्लीट झालेला आहे. K Y C done successfully message आलेला आहे. तुमचं नाव, नंबर, ॲड्रेस सर्व येईल, इथे तुम्हाला दिसेल. तुमचं e K Y C complete झालेलं आहे. माझ्या मोबाईलवरती एस एम एस पण आलेला आहे की ई के वाय सी तुमचं एच पीमध्ये कंप्लीट झालेलं आहे. की तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. घर बसल्या आपल्या मोबाईलच्याद्वारे तुम गॅस एजन्सीला जायची काही गरज नाही आहे. तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं फक्त दोन मिनिटांमध्ये e K Y C complete करू शकता. तुम्ही तुमचं फक्त फेस दाखवून जे काही पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगितली आहे कशा प्रकारे. आणि एक लक्षात ठेवा की तुम्ही फेस स्कॅन करायला गेलात तेव्हा लॉग इन केल्यानंतर तुमचं सीझन एक्सपायर झालं तर तुम्हाला इथे इनव्हॅलिड बघायला भेटेल. फक्त तुमचा मोबाईल नंबर लागतो आणि फक्त फेस दाखवायचं आहे आणि e K Y C complete करू शकता. आणि इथे एक एक लक्ष ठेवायचं आहे, इथे एकदा तुम्ही लॉग इन केल्यानंतर लगेच तुम्हाला जायचं आहे, ही प्रोसेस पटापट करायची आहे, लक्षात घ्या, कारण की इथे टायमिंग असतो हे प्रोसेस करण्यासाठी. जर तुमचं टायमिंग जर एक्सपायर झाला तर तुमचा e K Y C complete नाही होणार मित्रांनो. तर तुमचं तुम्हाला परत लॉग आउट करून तुम्हाला लॉग इन करून परत ही पूर्ण प्रोसेस करावी लागेल, ई के वाय सी करावी लागेल. इथे एक सांगतो, अशीच गोष्ट आहे. <coughs> इथे बघा तुम्हाला आता सांगतो मी, इथे परत आपण बॅक जाऊया. ई के वाय सी इथे पेंडिंग आहे तर अपलोड झालं की नाही आपण बघूया. इथे बघा सक्सेसफुल झालं की नाही ते बघूया. इथे बघा बॅक आल्यानंतर इथे बघा यावाल्या ऑप्शनवरती के वाय सी इन्फो यावरती क्लिक करूया. इथे पण बघू, इथे बघू शकता क्लिक करून के वाय सी स्टेटसवरती क्लिक करून पेंडिंग दाखवत होतं. आता तुम्ही इथे स्वतः बघू शकता ई के वाय सी स्टेटस इथे माझं व्हेरीफाईड दाखवत आहे. आता इथे माझं K Y C status upload दाखवत आहे.
तर अशा प्रकारे आपण e KYC आपल्या मोबाईलच्या द्वारे घर बसल्या कुठेही न जाता तुम्ही e KYC आपलं HP Gas मध्ये करू शकता कंप्लीट. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.